असा गैरसमज करून घेऊ नका की मागेल त्याला प्रमाणपत्र. अहो, तसं देत नाहीये मागेल त्याला. त्यांनी जरी ऍफिडेव्हिट दिलं, उद्या मी ऍफिडेव्हिट दिलं की मला कुणबी पाहिजे.
नक्कीच नक्कीच. मी चंद्रकांतजींना हाच मुद्दा सांगत होते की मागेल त्याला प्रमाणपत्र मिळू शकत नाही हेच तुम्ही सांगताय.
त्या सगळ्या, हो, हे स्पष्ट लिहिलेलं आहे GR मध्ये.
मग चंद्रकांतजी असं कसं म्हणू शकतात की मराठ्यांचा विजय झाला, हा माझा प्रश्न आहे.
मग मराठ्यांचा विजय झाला ना, मराठ्यांचा विजय नक्कीच झाला. कसं झालं की निदान याच्यामुळे हैदराबाद गॅझेटच्या नोंदी ज्या आहेत त्या तुम्हाला बघाव्या लागतील, त्या नोंदीप्रमाणे तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल.
विचारलं की त्यांना
सातारा गॅझेट बद्दल तीच बोलणी चालू आहेत. म्हणजे हे जे लोक वंचित होते मराठवाड्याचे, जे मराठा वंचित होते, त्यांचे नातेवाईक, त्यांची वंशावळ ही जर कुणबी आहे तिकडे तर त्यांना मिळेल ना कुणबी प्रमाणपत्र, का नाही मिळणार? त्यांना मिळेलच आणि त्याच्यासाठी त्यांचा विजय आहे. आणि त्याचबरोबर हे जे मिळणार आहे हे कुणबी आरक्षणाचा धक्का न घेता मिळणार आहे.
पण राजू वाघमारेजी, हे आधीही मिळत होतं, हे आधीच्या GR मध्ये सुद्धा अशा पद्धतीची नोंद होतीच.
नाही, जी नोंद होती पण hyderabad gazette लागू नव्हतं त्यावेळी. शिंदे समितीमुळे eknath shinde साहेबांनी जी शिंदे समिती अपॉइंट केलेली, आज त्याचंच हे पुढचं पाऊल आहे. त्यांनी जी सुरुवात केलेली मराठ्यांच्या आरक्षणासाठी, त्यांनी जी शिंदे समिती नेमून या सगळ्या नोंदी 58 लाख नोंदी आल्या बाहेर, त्याच्यातल्या लोकांना मिळालं, प्रमाणपत्र मिळाली, या सगळ्यातून याचं पुढचं पाऊल, त्याच्यामुळे तर hyderabad gazette पुढे आलं, नाहीतर कसं काय आलं असतं hyderabad gazette. त्याच्यामुळे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे
पण तरी सुद्धा राजूजी, तरी सुद्धा मराठवाड्यातील सरसकट सगळ्या मराठ्यांना हे आरक्षण मिळणार नाही हेच खरं आहे. म्हणूनच चंद्रकांतजींना माझा असा प्रश्न आहे की तुमचा विजय झाला असं तुम्ही का म्हणताय?
मी सांगतो, आम्ही मराठा.